तर बघू शकता, पाण्याचा कलर पण बघू शकता, माहिती आहे का, ब्लॅक, ऑरेंज. तर मित्रांनो, पोपळस आहे नाही पोपळस, तर पांडुरंग वाघमारे कॉमेडियन चॅनल माहितीच असेल तुम्हाला. तर पांडुरंग सरांचं गाव आहे पोपळस बरं का. तुम्हाला असं म्हणतात ही इंग्रजाच्या काळामधला पूल आहे बरं का हे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी पुण्याला चाललोय. तर कशासाठी चाललोय ते तुम्हाला तिथे गेल्यावर समजलंच. पण मी कोणत्या रूटने जाणार आहे काय, तर मित्रांनो, मी टेंभुर्णी नगर हायवेला राहतो. तर मग मला इंदापूरवरनं पण जायला रस्ता आहे आणि या साईडने कुंभेज करमाळा, त्या साईडने कुंभेज फाटा आहे ना, तिथून एकदम असा एक्सप्रेस रस्ता झाला आहे. तर म्हटलं चला आज म्हटलं त्या रस्त्याने जाऊ, म्हटलं ट्राय करू. त्या तर रस्त्याने पुणे सोलापूर हायवेने इतका कंटाळा आलाय ना, लय कंटाळा आलाय. म्हटलं चला आज ह्या रस्त्याने जाऊ म्हटलं, कारण का नवीन रस्ता झालाय. म्हटलं काहीतरी नवीन नवीन काहीतरी बघितलं पाहिजे ना, रूट कसा आहे काय आहे. तर मित्रांनो बघा, आता मी आहे कुंभेज फाट्यावर. तर बघू शकता तुम्ही. तर या साईडला बघा, वाशिंबे, पोपळज, उमरड ह्या साईडने रस्ता डायरेक्ट भिगवणला जात आहे. तर बघूया ह्या रस्त्यावरती आता कशी मजा येते आणि कशी नाही. तर मित्रांनो, पोपळज आहे नाही पोपळस, तर पांडुरंग वाघमारे कॉमेडियन चॅनल माहितीच असेल तुम्हाला. तर पांडुरंग सरांचं गाव आहे पोपळस बरं का, तुम्हाला सांगतो. त्या डिक्सळचा पूल ते आहे ना, ह्या साईडने येणार आहे सगळं. तर मस्तपैकी असा ब्लॉग होणार आहे मित्रांनो. तुम्ही पण माणसाला आईला आज खरंच काहीतरी ह्याने बाहेर जाऊन दाखवलं बरं का. तर चला मित्रांनो, असंच मस्तपैकी आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करा.
तर मित्रांनो बघा, आपण आता पोपळजमध्ये आलोय, बघू शकता गाव. पण त्यांचं घर ते आता सध्या बारामतीला राहतात पांडुरंग सर, पण त्यांचं घर इथं कुठं आहे ते पण माहिती नाही. फक्त ते जत्रेला ते येतात इथं फक्त. तर बघू, आपली काय गाठ भेट नाही बरं का आणि झाली, नशिबात असलं तर होईल गाठ भेट, होईल होय. तुमच्या आशीर्वादाने जरा आपलं पण चॅनल जरा चालायला लागलं, मग म्हणताल बाबा हा. तर बघू. तर चला मित्रांनो, आपला प्रवास असाच कंटिन्यू करू आणि ब्लॉगला कंटिन्यू करा. आणि जे कोणी चॅनलवर आहे का ना मित्रांनो, त्याने चॅनलला सबस्क्राईब मारा बरं का. अशी एक नंबर मजा येणार आहे. डिकसळचा पूल ते सगळं सगळं तुम्हाला असं थांबून एका जागेवर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आपला प्रवास कंटिन्यू करूया. तर मित्रांनो बघा, आपण फायनली डिकसळच्या पुलावर आलेलो आहोत. तर ह्या साईडला बघा. तर मित्रांनो, असं म्हणतात ही इंग्रजाच्या काळामधला पूल आहे बरं का हे, म्हणजे इंग्रजांनी बांधलेला पूल आहे. पावसाळ्याच्या वेळेस ना हे पार इथं ह्याला टेकतं पाणी पूर्ण, या पुलाला पूर्ण पाणी टेकतं. म्हणजे काही काही वेळेस तर हे रस्ता बंद असतो, माहित आहे का? तर मस्तपैकी असं वातावरण झालंय बरं का मित्रांनो. म्हटलं रील्स काढावं बरं का, पण नाही ना, आपल्याला कोण कॅमेरामॅन नाही, काय नाही. तर एक नंबर असं वातावरण झालंय बरं का मित्रांनो. बघू शकता पाणीच पाणी मस्तपैकी. तर हे जाऊन तिकडं उजनीला पाणी म्हणजे भेटतंय सगळं, म्हणजे उजनीचाच एरिया आहे सगळा. तर बघू शकता पाण्याचा कलर पण बघू शकता, माहिती आहे का, ब्लॅक, ऑरेंज, ब्लॅक, काय विषयच नाही. तर चला मित्रांनो, मस्तपैकी असंच ब्लॉगला कंटिन्यू करा बरं का, एक नंबर असा ब्लॉग होणार आहे. तर चला मस्त ब्लॉगला कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का नाही ते सांगू शकत नाही बरं का मी, आवाज लई येत असेल तुम्हाला. पण मित्रांनो, आता मी भिगवणमध्ये आलोय आणि पुणे सोलापूर हायवे आहे बरं का, पुणे सोलापूर हायवे. मी ह्याच हायवेने येणार होतो बरं का, पण म्हटलं जरा इकडून यावं, म्हटलं नवीन मार्ग होता ना, त्यामुळं म्हटलं आपल्या इकडून यावं. तर आता सध्या आलोय पुणे सोलापूर हायवेवर, भिगवणमध्ये आहे बरं का मी. तर बघू आपली आणखी जर्नी पुढं काय होते काय नाही. पण संध्याकाळ असल्यामुळं लाईट नाही काय नाही, मी म्हणजे काही साहित्य आणलं नाही, फक्त हेडफोन आणि मोबाईल फक्त एवढंच आणलेलं. पण तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल बरं का, समजून घ्या होय. <laughs> तर चला मस्तपैकी ब्लॉगला कंटिन्यू करा. आता इथून डायरेक्ट हायवे, पुणे सोलापूर हायवेने आता मी जाणार. इकडून का मधनं आलतो माहित आहे का मी? जर इकडून टेंभुर्णी इंदापूरवरनं आलो असतो का नाही, तर माझं 12 किलोमीटर एक्स्ट्रा गेलं असतं. मग ह्या साईडने आलो ना मी, मग 12 किलोमीटर माझं वाचलं. खरं आहे का खोटं आहे? पेट्रोल किती महाग झालंय माहिती आहे ना, त्यामुळे म्हटलं आपलं चला इकडून मस्तपैकी. तर आता इथं भिगवणमध्ये आलोय मी. आता भिगवणमधनं direct going to direct Pune.